वंचित बहुजन आघाडीला यावेळच्या विधानसभेमध्ये लोकसभेच्या प्रमाणामध्ये कमी मते पडलेली आहेत. लोकसभेमध्ये साधारणपणे पंधरा लाखाच्या वरती ही लोकसभेला वंचित बहुजन आघाडीला मतं पडली होती. मात्र विधानसभेमध्ये यामध्ये एक लाखांची कमी ही भासताना आपल्याला दिसते. विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीने साधारणपणे दोनशे एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे केलेले होते. त्यापैकी भरपूर साऱ्या उमेदवारांचं हे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या संपूर्ण उमेदवारांची मिळून मताची मोजणी ही चौदा लाख तीन हजार नऊशे चार एवढ्या आसपास जाते. म्हणजेच लोकसभेच्या तुलनेत विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला एक लाखाचा फटका हा बसलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या बऱ्यापैकी उमेदवारांनी त्या त्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मतदान हे प्राप्त केलेलं आहे किंवा विरोधी गटातील उमेदवारांना अक्षरशः घाम फोडलेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचं बारीक निरीक्षण जर केलं तर साधारणपणे एकवीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाचशे किंवा हजार यांच्या आतमध्ये मतं पडलेली आहेत. मग ही पाचशे किंवा हजार एवढी मतं पडलेली मतदारसंघ कोणते आहेत त्याचं जरा निरीक्षण. सगळ्यात अगोदर मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा अचलपूर विधानसभा. अचलपूर या मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते प्रदीप साहेबराव मानकर, यांना साधारणपणे पाचशे अठ्ठावन्न एवढी मते प्राप्त झाली. त्याच्यानंतर दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा दोनशे पंचवीस अहमदनगर शहर. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते हनीफ जनुद्दीन शेख, यांना साधारणपणे पाचशे नव्वद एवढी मते प्राप्त झालेली आहेत. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे एकशे छत्तीस भिवंडी पश्चिम. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते जाईद मुख्तार अन्सारी, यांना साधारणपणे चारशे ऐंशी एवढी मते प्राप्त झालेली आहेत. चौथा मतदारसंघ आहे तुमचा दहिसर, एकशे त्रेपन्न दहिसर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये उभे होते कमलाकर खांडू साळवे, यांना साधारणपणे चारशे नव्वद एवढी मते प्राप्त झालेली आहेत. त्याच्यानंतर पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते राजेश शिवाजी गया गव्हाले, यांना साधारणपणे नऊशे चौऱ्याण्णव एवढी मते प्राप्त झालेली आहेत.
त्याच्यानंतर सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा दोनशे त्र्याहत्तर कागल मतदारसंघ. कागल मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचे होते धनाजी रामचंद्र सेनापतीकर यांना साधारणपणे सहाशे पाच एवढं मतदान झालेलं आहे. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमचा दोनशे एकोणसाठ कराड उत्तर. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते अन्सारीलाल महमूद पटेल यांना साधारणपणे सातशे अकरा एवढे मतदान प्राप्त झालेलं आहे. आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे दोनशे साठ कराड दक्षिण. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते संजय कोंडीबा गाडे यांना साधारणपणे तीनशे आठ एवढे मतदान प्राप्त झालेलं आहे. त्याच्यानंतर नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमचा कसबा पेठ. या ठिकाणातून उभे होते प्रफुल्ल सोमनाथ गुजर यांना साधारणपणे दोनशे नव्वद एवढे मतदान प्राप्त झालेलं आहे. दहावा मतदारसंघ आहे तो तुमचा दोनशे शहाऐंशी खानापूर. खानापूर मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते संग्राम कृष्णा माने यांना साधारणपणे नऊशे ब्याण्णव एवढी मते प्राप्त झालेली आहेत. अकरावा मतदारसंघ आहे दोनशे सत्तावन्न कोरेगाव. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते चंद्रकांत जानू कांबळे यांना साधारणपणे सहाशे चौवेचाळीस एवढी मतं प्राप्त झालेली आहेत. बारावा मतदारसंघ आहे त्रेचाळीस मोर्शी. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते ते म्हणजे जाफर खान फते खान यांना साधारणपणे सातशे एकोणसाठ एवढी मते प्राप्त झालेली आहेत. चौदावा मतदारसंघ आहे दोनशे एकवीस नेवासा. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते पोपट रामभाव सरोदे यांना साधारणपणे सहाशे त्रेसष्ट एवढी मते प्राप्त झालेली आहेत. पंधरावा मतदारसंघ आहे तो तुमचा अठरा पाचोरा. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते अमित बख्खा तडवी यांना साधारणपणे सहाशे अठ्ठ्याण्णव एवढी मते प्राप्त झालेली आहेत. सोळावा मतदारसंघ आहे तो तुमचा दोनशे पंच्याऐंशी पुलूस कडेगाव. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते जीवन किसन करकटे यांना साधारणपणे पाचशे छप्पन्न एवढी मते प्राप्त झालेली आहेत. सतरावा मतदारसंघ आहे तुमचा दोनशे एकसष्ट पाटण मतदारसंघ. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते बाळासो रामचंद्र जगताप यांना साधारणपणे पाचशे पंचेचाळीस एवढी मते प्राप्त झालेली आहेत.
अठरावा मतदारसंघ आहे तो तुमचा दोनशे ब्याऐंशी सांगली मतदारसंघ. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते अल्लाउद्दीन हयातचंद काझी यांना साधारणपणे सहाशे एकोणनव्वद एवढी मते प्राप्त झालेली आहेत. एकोणीसावा मतदारसंघ आहे दोनशे अठरा शिर्डी मतदारसंघ. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते राजू सादिक शेख यांना साधारणपणे सहाशे त्रेचाळीस एवढी मते प्राप्त झालेली आहेत. विसावा मतदारसंघ आहे दोनशे सत्याऐंशी तासगाव कवठे महांकाळ. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते आठवले दत्तात्रय बंडू यांना साधारणपणे आठशे एक्केचाळीस एवढे मतदान प्राप्त झालेले आहे. विसावा मतदारसंघ आहे तुमसर मतदारसंघ साठ. या ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते भगवान भैया बोंडे यांना साधारणपणे नऊशे दहा एवढे मतदान प्राप्त झालेलं आहे. एकवीसवा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमचा उदगीर मतदारसंघ. एकवीसवा मतदारसंघ दोनशे सदतीस उदगीर मतदारसंघ. या ठिकाणातून उभे होते वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर शिवाजी मोरप्पा देवनाळे यांना साधारणपणे नऊशे तीस एवढे नऊशे तीन एवढी मते प्राप्त झालेली आहेत. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे साधारणपणे दोनशे एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. बऱ्यापैकी बऱ्यापैकी उमेदवारांनी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मतेही प्राप्त केली. काही मतदारसंघामध्ये पन्नास हजार, सत्तर हजार, त्रेचाळीस हजार, पन्नास हजाराच्या आसपास देखील मते प्राप्त झालेली आहेत. दोनशे एक उमेदवारांचे एकूण मतदान हे चौदा लाख तीन हजार नऊशे चार एवढं झालेलं आहे. मात्र लोकसभेच्या तुलनेमध्ये विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला एक लाख मतांचा फटका पडलेला आहे. त्यापैकी साधारणपणे एकवीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाचशे आणि हजार यांच्या आतमध्ये मते पडलेली आहेत. यापैकी अचलपूरमध्ये पाचशे अठ्ठावन्न, अहमदनगर शहरमध्ये पाचशे नव्वद, भिवंडी पश्चिम पश्चिममध्ये चारशे ऐंशी, दहिसरमध्ये चारशे नव्वद, इस्लामपूरमध्ये चार नऊशे चौऱ्याण्णव, कागलमध्ये सहाशे पाच, कराड उत्तरमध्ये सातशे अकरा, कराड दक्षिणमध्ये तीनशे आठ, कसबा पेठमध्ये दोनशे नव्वद, खानापूरमध्ये नऊशे ब्याण्णव, कोरेगावमध्ये सहाशे चौवेचाळीस, मोर्शीमध्ये सातशे एकोणसाठ, नेवासामध्ये सहाशे त्रेसष्ट, पाचोऱ्यामध्ये सहाशे अठ्ठ्याण्णव, पुलूस कडेगावमध्ये पाचशे छप्पन, पाटणमध्ये पाचशे पंचेचाळीस, सांगलीमध्ये सहाशे एकोणनव्वद, शिर्डीमध्ये सहाशे त्रेचाळीस, तासगाव कवठे महांकाळमध्ये आठशे एक्केचाळीस, तुमसरमध्ये नऊशे दहा आणि उदगीरमध्ये नऊशे तीन एवढी मते प्राप्त झालेली आहेत.